सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. पहाटेची तीन वाजले, तीन तीन आता सव्वा तीन साडेतीन झाले असतील. बरोबर तीनला उठलो आहे आम्ही. बघा तीन बावीस झाले आता आणि आम्ही चाललो आहोत शरयू स्नान पहाटे तीन वाजता, कारण की आपल्याला कारण आपल्याला सकाळी पावणे पाच पावणे पाच वाजेपर्यंत राम मंदिरामध्ये आमंत्रण आहे, दिंडी प्रदक्षिणा घेऊन स्पेशल आमंत्रण, तर त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे. चला,
जय श्रीराम.
जय श्रीराम. ज्या गोष्टी तुम्हाला मी दिवसा दाखवल्या होत्या तेव्हा लाईट जळत नव्हती, आता बघा, वा खूप छान काम चालूच आहे रात्रंदिवस. वा जय श्रीराम. वा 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 खूप छान. आणि हे बघा, ती तुम्हाला कालच्या व्हिडिओत दाखवलेली मी ही ट्रॉली, वा जायंट ट्रस. ही ट्रस बघा, ही ट्रस आता हे वरती जाणार आहे. सुपर मोठा महलच ट्रसच्याद्वारे बनवण्यात येणार आहे. आणि तो असा बरोबर ज्या दिवशी दीपोत्सव आहे अयोध्येमध्ये, त्या दीपोत्सवाच्या दिवशी हा अयोध्या झगमग करणार आहे. धनंजय, टॉवर देख, टॉवर पे दीपोत्सव आहे. टॉवर. अशा प्रकारे आपण पोचलो आहोत आता शरयू स्नानाला. वा शरयू मैया काय वाहते. प्रॉपर आपल्या आश्रमापासून इथे यायला पाऊण तास चालावं लागला मला, पाऊण तास. आणि पाऊण तासात आम्ही काय पाचशे मीटर पाचशे मीटर नाही, प्रॉपर अडीच ते पावणे तीन किलोमीटर कापलेलं आहे. अडीच ते पावणे तीन किलोमीटर आम्ही इथं आलो आहोत शरयू स्नानाला. हा शरयू घाट, ब्रिज बघा, ब्रिज. वा, ब्रिजवर जशी काय लाईटीचा चादर अंथरले.
जय श्रीराम धनंजय महाराज. झाले का स्नान? आणि अशा प्रकारे आपलं शरयू स्नान झालेलं आहे. जय शरयू मैया की. स्नान झाले एवढे पहाटे पहाटे.
उद्या येऊ हा लासी.
हो.
लाशी.
येऊ येऊ येऊ. चला, शरयू मैया की जय. चला, जय श्रीराम. आज पहाटे पहाटे आपली दिंडी प्रभू श्रीरामांच्या मंदिरात निघालेली आहे. फार अहोभाग्य आहे का आपल्याला एकदम पहाटे पहाटे प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात एंट्री भेटत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आपल्याला परिक्रमेसाठी आतमध्ये बोलावले गेलेलं आहे. हे आपलं आमंत्रण आपल्याला फार विशेष आहे आणि अशा आमंत्रणाची खरंच आपल्याला अपेक्षा नव्हती. अपेक्षेच्या वरती आपल्याला आतमध्ये यायला भेटलेलं आहे आणि आपण आता आत आलेलो आहोत आणि अशा प्रकारे आपली परिक्रमा इथं होणार आहे. संपूर्ण दिंडी आपली परिक्रमेसाठी आलेली आहे. हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, हा श्रीराम जय राम जय जय राम, हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अशा प्रकारे आपण आत आलेलो आहोत. खरंच वाटलं नव्हतं का असं आपल्याला आमंत्रण भेटेल आणि आपण आतमध्ये येऊ. हे आपलं अहोभाग्य आहे. आणि मी मोबाईल आणला नाही, पण आमचे परममित्र त्यांनी हा मोबाईल आणलेला आणि त्यांच्याच मोबाईलमध्ये हा मी शूट करत आहे. त्याच्यासाठी त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आता आपल्याला एक कॉरिडॉरमध्ये बसायचं आहे. या कॉरिडॉरमध्ये बसून आता आपल्याला जे पास भेटतील त्या पासच्याद्वारे आत जायचं आहे. कदाचित यानंतर आपल्याकडे मोबाईल नसणार आहे, कारण की मोबाईल जमा करावे लागणार आहेत. तरी जेवढा आपल्याला शूट करता आलं तेवढं मी केलं आणि त्याच्यासाठी फार फार धन्यवाद मित्रांचा. परत बोलून का त्यांनी मोबाईल आपल्याकडे दिला. चला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भेटला चान्स तर शूटिंग करीन.
कहाँ से आए हैं आप लोग?
महाराष्ट्र.
आज परिक्रमा करी हम लोगों ने।
श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम, जय श्रीराम. तर पूर्ण आढावा घेऊन आलेलो आहे. पूर्ण आढावा असा आहे, <coughs> ही परिक्रमा एकदम बरोबर पाच तीस म्हणजे साडेपाच वाजता सुरुवात होते आणि ही परिक्रमा असते मंदिराच्या सभोवताल, म्हणजे एकदम मंदिराला खेटून मंदिराच्या बाजूबाजूवरून आपल्याला ही परिक्रमा करायची असते. आणि ह्या परिक्रमेमध्ये टोटल एकशे आठ मंदिरं या परिक्रमेच्या अंतर्गत असतात, म्हणजे आतमध्ये एकशे आठ मंदिरं असतात. अशी ही परिक्रमा असते. मंदिराच्या बाजूवरून संपूर्ण मंदिराच्या बाजूवरून आपण जातो आणि परिक्रमा मार्गामध्ये एकशे आठ मंदिरं आपण आत ठेवतो आपल्या. अशी एकशे आठ मंदिराची परिक्रमा, त्याच्यात प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन म्हणजे मंदिर असेल, नागेश्वराचं असेल, म्हणजे भरपूर असे काळाराम असेल, असे भरपूर मंदिरं ह्या परिक्रमेच्या आत असतात. आणि इकडली लोकल आहेत ना, त्यांची दिंडी असते, त्या दिंडीसोबत आपल्याला आपली दिंडी काढायची आहे. अशी ही परिक्रमा असेल. म्हणजे आपल्या या तीर्थ आपल्या या परिक्रमेची ही तिसरी परिक्रमा आपण ज्यासाठी आलोय. चौदा कोशी झाली, पाच कोशी झाली आणि ही आता ही मंदिराची परिक्रमा. म्हणजे टोटल आपण या यात्रेमध्ये तीन परिक्रमा करीत आहोत. या अगोदर केलेली चौऱ्याऐंशी कोशी परिक्रमा, म्हणजे एकूण एकंदरीत चार परिक्रमा आपल्याकडून घडत आहेत. ह्या चौथ्या परिक्रमेचं काय आपल्याला म्हणजे आशयच नव्हता का आपल्याला अशी परिक्रमा करायला भेटेल, तरी आपल्याला आपल्या मंडळाच्या मार्फत त्यांनी माहिती काढली का अशी ही परिक्रमा असते आणि ती परिक्रमा करण्यासाठी आपण इथं सर्व सज्ज झालेलो आहोत. चला, जय श्रीराम, श्री विठ्ठल. चला पादुका घेऊन पुढे चला, पुजारी पुजारी पुढे चला. आता इथं आपल्याला लाईनीत उभं राहायचं आहे आणि लाईनीत उभा राहून इथून प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराकडे तोंड करून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि इथून लगेच उलटा फिरून आपल्याला परिक्रमा सुरुवात करायची आहे. आणि परिक्रमा सुरुवात करून इथून परिक्रमा सुरुवात होईल तर पुन्हा इथंच संपेल, इथंच आपल्याला यायचं आहे परिक्रमा संपवायला. जय श्रीराम, जय सीताराम, सीताराम सीताराम. <coughs> परिक्रमा सुरुवात झालेली आहे आपली आणि अशा प्रकारे सर्व संमिश्र परिक्रमेसाठी इकडले लोकलचे भाव.
की श्री हनुमान जी महाराज की जय. जय श्री राम, जय जय श्री राम,
श्रीराम जय
जय जय श्री राम,
जय जय श्रीराम,
जय श्री राम,
जय जय श्रीराम,
श्री राम कोट परिक्रमा की
जय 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 श्रीराम.
सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम. अशा प्रकारे आपण जी परिक्रमा करीत आहोत त्या परिक्रमेचं नाव आहे प्रभू श्रीराम कोट परिक्रमा. म्हणजे कोट म्हणजे मंदिराच्या बाहेरूनच एक कोटिंग असते बघा, आपण बोलतो कोट, त्याप्रमाणे श्रीराम कोट परिक्रमा म्हणजे मंदिराला आत धरून जेवढी त्याची काय बोलतात त्याला भूमी असेल, म्हणजे भूमी तर संपूर्णच आहे, पण कोट म्हणजे मंदिराचा बांध आपण पकडू, तर त्या बांधाला पकडून जेवढे पण तीर्थ आतमध्ये येतील त्या तीर्थांना आपल्याला आत करायचे, त्याला बोलतात श्रीराम कोट पर परिक्रमा. आणि अशा प्रकारे ही परिक्रमा आपण करीत आहोत. फार मजा येणार आहे ह्या परिक्रमेला. चला. जय श्रीराम. हा रामकोट परिक्रमा बघा, एकदम मंदिराच्या खेटूनच हे राम मंदिर, हे राम मंदिराची भिंत. हे राम मंदिराचं
सीताराम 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 राम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम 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 सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम
राम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
राम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम राम सीता राम
सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम.
सीताराम
वा. हनुमानगडी या परिक्रमेच्या आत आहे. सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम सीताराम
सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम राम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम सीताराम.
रामचंद्र भगवान की जय.
चला मंडळी, अशा प्रकारे आपली ही रामकोट परिक्रमा पूर्ण झालेली आहे. खरंच खूप मजा आली या परिक्रमेमध्ये. खास करून भजन भजन खूप खास झालेलं आहे महाराजांचं. काय ना महाराजांचं ज्यांनी भजन केलं, हम्म ईश्वर ईश्वर महाराज, ईश्वर महाराज, खूप गोड भजन झालं. तुमच्यामुळे आनंद आला भजनाला.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.
खर वा, जय जय श्रीराम. हात ऊपर करके. अशा प्रकारे आपली ही परिक्रमा पूर्ण झाली आणि इथं वारकरी मंडळी आमची सगळी बसलेली आहेत. आता सर्व थोड्याच वेळात आपण सर्व दर्शनाला जाऊया. सगळी मंडळी दर्शनाला जातील. जय श्रीराम, जय श्री सीताराम, सीताराम. सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.